गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझी वसुंधरा अभियान दोन ऑक्टोबर ते एकतीस दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत निसर्गाशी असलेली कटिबद्धता निश्चित करण्यासाठी पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचतत्वावर पर्यावरण व वातावरणातील बदल या विभाग कार्यरत असून पृथ्वी तत्वाशी संबंधित वनीकरण, वनसंवर्धन, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, जमिनीचे धुपीकरण व इत्यादी बाबीवर कार्य केले जाणार आहे. या अभियानाकरता अचलपूर तालुक्यातील पथरोड व कांडली ग्रामपंचायतीची निवड करण्यात आली आहे. माझी वसुंधरा अभियानाचा प्रारंभ कांडली ग्रामपंचायत येथे नुकताच करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी गटविकास अधिकारी जयंत बाबरे, सहाय्यक गटविकास अधिकारी सुभाष धोपटे, तर विस्तार अधिकारी सुशील मांडीवाले, प्रशासक अनिल फुटाणे, मोहन बोचरे, विनोद मोरे, सविता आहाके व ग्रामपंचायत प्रशासकीय कर्मचारी व अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या अभियानाअंतर्गत गावात गावात वस माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवल्या जाणार आहे. वृक्ष संवर्धन करणे, घनकचरा व्यवस्थापन करणे, सोबतच सोलरचा अधिकाधिक वापर करणे, नदी नाले व स्वच्छ ठेवणे या या अशा विविध योजनांचा त्यात समावेश आहे. श्याम गुप्तासह सानू खान, ADHAYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
अग्नी, आकाश या पाच तत्वामध्ये जे चांगला आमूलाग्र बदल करून निसर्गाच्या या पंचतत्वासोबतच जीवन पद्धती अंगा अंगीकारणे याशिवाय आपण निसर्गासोबत जगू शकणार नाही. म्हणजे निसर्गाशी नातं हे आपल्याला जवळचं करायचं आहे आणि जैवविविधतेचं सुद्धा आपल्याला अस्तित्व टिकवायचं आहे. आणि ते टिकवत असताना पण ज्या जिल्ह्यातून तेरा ग्रामपंचायती दहा हजार लोकवस्तीपेक्षा जास्त लोकसंख्या आहे त्यांची निवड झालेली असल्याकारणाने तिथं या पंचतत्वावर आधारित जास्तीत जास्त सर्व योजनांच्या माध्यमातून, लोकसहभागातून आणि जनजागृतीतून या गोष्टीबाबत या तत्वांचा जास्तीत जास्त आपल्याला यामध्ये आमूलाग्र बदल करून शाश्वत निसर्गपूर्वक जीवन पद्धती अवलंबण्याकरता माझी वसुंधरा हे अभियान दोन ऑक्टोबर ते एकतीस मार्च या कालावधीत स्थान म्हणजे राबवण्यात येत आहे. त्यामध्ये आपल्या अचलपूर तालुक्यामध्ये कांडली आणि पथरोड दोन गावाची निवड झालेली आहे. त्या गावामध्ये प्रत्येक घर घरोघरी पाच फळझाडं वाटप, ओपन स्पेसमध्ये त्याचा त्याच्यामध्ये ऑक्सिजन पार्क, वनौषधी उद्यान, रस्त्याच्या कडेला वृक्ष, मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड, वृक्ष लागवड करत असताना जास्तीत जास्त उपयोगी पडणारी देशी त्यामध्ये फळझाडं सुद्धा अंतर्भूत आहेत. प्रत्येक घरोघरी घर तेथे शोषखड्डा, घर तेथे परसबाग आणि पाच प्रत्येक घराला पाच फळझाडं, या सर्व गोष्टी. आणि शेतकरी जे आहे शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड आणि शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीची उत्पन्न देणारी किंवा फायदेशीर अशी वीस झाडं लावायची की जेणेकरून शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला त्याच्यापासून चांगला चांगला फायदा होईल.
जयंत बाबरे, पंचायत समिती अचलपूर. अतिशय एक चांगला उपक्रम शासनाने हाती घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये वसुंधरा, वसुंधरा म्हणजेच आपली पृथ्वी आणि या पृथ्वीचं कसं आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणे तिचं अस्तित्व कसं टिकवून ठेवता येईल, आता जो ऱ्हास होत आहे त्या ऱ्हासासाठी कसं आपल्याला बंधन घालता येईल अशा तऱ्हेची योजना आहे. पूर्वी आपण म्हणा तर पंचमहाभूत जे होते, पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश, त्याचाच अवलंब करून आता त्याला एक थोडंसं चांगलं रूप देऊन आपल्याला कुठं कुठं याचं प्रदूषण थांबवता येईल आणि आपली पृथ्वी कशी वाचवता येईल हा या मागचा प्रमुख उद्देश आहे. याच्यामध्ये दहा हजार लोकसंख्या असणाऱ्या गावांची निवड करण्यात आलेली आहे. त्यापैकी आपल्या पंचायत समितीमधून पथरोड आणि कांडली या दोन गावाची निवड झालेली आहे. यामध्ये आज जिल्ह्याची जी कमिटी आहे, आदरणीय बोपटे साहेब, आदरणीय माडी माडीवाले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आज ग्रामपंचायतमध्ये सर्व विभागाचे प्रमुख या ठिकाणी बोलावून त्यांनी कुठल्या प्रकारे कामकाज करावं त्यांनी त्याचं नियोजन या ठिकाणी करून दिलेलं आहे. पृथ्वी म्हणजे जमीन, जमीन जर वाचवायची असेल तर जास्तीत जास्त आपल्याला तिची धूप कशी थांबवता येईल याच्यासाठी आपल्याला मोठे प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी कुठलं कामं करायची, कुठली कामं हातात घ्यायची आहेत त्याची या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
घरो दररोजचा उपयोगात पडणार आहे तो घरी लावून परसबाग तयार करायची.
ऑर्गॅनिक, विषमुक्त,
विषमुक्त ऑर्गॅनिक. आपण जर भाजीपाला आपण स्वतः निर्माण केला किंवा तयार केला तो ऑर्गॅनिक, विषमुक्त आणि सेंद्रिय असा राहू शकतो.
सेंद्रिय सेंद्रिय आणि विषमुक्त, रासायनिक.
तो आपल्या आरोग्याला फार चांगला आहे. तसेच घर तिथे शोषखड्डा, ज्या घराचं पाणी बाहेर जाते किंवा ज्यामुळं घाण निर्माण होते, प्रत्येक घरोघरी ग्रामपंचायतमार्फत शोषखड्डा आम्ही तयार करून देणार आहे.
औषधयुक्त झाडं हे प्रत्येक ओपन प्लेसच्या एका बाजूला औषधीयुक्त वन औषधी आम्ही तयार करणार आहे.
वनौषधी उद्यान उद्यान ऑक्सिजन पार्क
ऑक्सिजन पार्कसुद्धा तयार करणार आहे
प्रत्येक उपस्थित
प्रत्येक ओपन स्पेसमध्ये आणि अंगणवाडीच्या ज्या ओपन स्पेस आहे किंवा अंगणवाडीची जी जागा आहे त्यामध्ये. तसेच आपल्या गावातील जे सांडपाणी वाहून नेणारे नाले आहेत ते नाले साफ करून त्या नाल्यामध्ये नाल्याच्या बाजूला बांबू आणि दोन्ही बाजूला बांबू, साग इत्यादी झाडं लावण्याची कार्यवाही ग्रामपंचायत मार्फत करणार आहे.
दोन बाजूला.
Audio Jungle.